आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
पोलिसांच्या सतर्कतेमुळे खुनातील आरोपीस समर्थ पोलिसांनी तात्काळ अटक केली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की समर्थ पोलीस स्टेशनच्या हद्दीत दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजताच्या सुमारास नियंत्रण कक्षातून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन समोरील फुटपाथवर एक अनोळखी इसम जखमी व बेशुद्ध अवस्थेत पडला असल्याबाबत कॉल प्राप्त झाला. त्यानंतर तात्काळ पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन माहिती घेतली असता मयत इसमाचे नाव किशोर कांबळे वय अंदाजे सदतीस वर्षे राहणार पुणे स्टेशन फिरस्ता मूळ राहणार सातारा असे असून त्याला कोणीतरी अज्ञात व्यक्तीने अज्ञात कारणावरून डोक्यात कशाच्यातरी सहाय्याने मारून गंभीर जखमी करून त्याचा खून केला आहे. त्यावरून समर्थ पोलीस स्टेशन येथे दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा रजिस्टर नंबर ब्याण्णव दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस चे कलम एकशे तीन एक अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दाखल गुन्ह्यातील अज्ञात आरोपीचा शोध घेण्याकरिता चार पोलीस पथक रवाना करण्यात आले होते. दाखल गुन्ह्यातील अज्ञात आरोपीच्या तपासाच्या अनुषंगाने घटनास्थळावरील तसेच आजूबाजूचे सीसीटीव्ही कॅमेरे तपासून तांत्रिक विश्लेषण करून तसेच गोपनीय बातमीदार यांच्याकडून प्राप्त माहितीच्या आधारे सदरचा खून मयत किशोर कांबळे याचा मित्र भीम नामदेव गायकवाड वय चाळीस वर्षे राहणार पुणे स्टेशन फिरस्ता मूळ पत्ता भीमनगर लमान तांड्याजवळ बाभळगाव तालुका जिल्हा लातूर याने केला असल्याचे समजले. त्यानंतर इसम नामे भीम नामदेव गायकवाड याचा शोध घेऊन त्यास पुणे रेल्वे स्टेशन परिसरातून ताब्यात घेऊन त्याच्याकडे दाखल गुन्ह्याच्या अनुषंगाने सखोल चौकशी केली असता त्याने मयत इसम नामे किशोर कांबळे याच्यासोबत असलेल्या अनैसर्गिक शारीरिक संबंधाच्या वादातून त्याचा खून केला असल्याची कबुली दिली. आरोपी भीम नामदेव गायकवाड यास दाखल गुन्ह्यात तात्काळ अटक करण्यात आली आहे. सदर आरोपीची दिनांक आठ मे दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कस्टडी मिळाली असून गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दादासाहेब पाटील करीत आहेत. सदरची कामगिरी ही पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सहायुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग अतिरिक्त कार्यभार पश्चिम प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ एक संदीपसिंह गिल, सहाय्यक पोलीस आयुक्त फरासखाना विभाग अनुजा देशमाने, समर्थ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश गित्ते यांच्या मार्गदर्शनानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक दादासाहेब पाटील, तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक जालिंदर फडतरे, सहाय्यक पोलीस फौजदार संतोष पागार, संजय दगडे, भीमराव बाबर, पोलीस हवालदार इम्रान शेख, रवींद्र औचरे, रोहिदास वाघेरे, शिवा कांबळे, अमोल गावडे जाधव, शरद पाटील, प्रवीण होळकर, महिला पोलीस हवालदार नीलम करपे, पोलीस शिपाई प्रफुल्ल साबळे, कपिल चौरे, भागेश यादव, सुनील पवार, प्रकाश सोक्षणकर यांनी केली आहे.